shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर पुणे रस्त्यावरील माळीवाडा बसस्थानक परिसरात फुटपाथवर ट्रॅव्हल्स बुकिंगचे स्टॉल मांडून बसलेल्या ट्रॅव्हल्सवाल्यांना महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने सोमवारी चांगलाच दणका दिला. दिवसभर या परिसरातील सर्व स्टॉल काढून टाकले व बहुतांश जणांचे साहित्य जप्त केले. प्रभाग एक व दोन व अतिक्रमण निर्मूलन पथकातील कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. शहरातील मार्केट यार्ड चौक, बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा परिसर ते माळीवाडा वेशीपर्यंत रस्त्यावर टाकण्यात आलेल्या टपऱ्या फ्लेक्स पथकाने काढून टाकले. मनपाच्या पथकाने यातील बहुतांश अतिक्रमण काढून टाकली. अतिक्रमण विरोधी मोहीम अशीच सुरू राहणार असल्याचे विभाग प्रमुख आदित्य बल्लाळे यांनी सांगितले. अंतिम सामन्यात समसमान धावसंख्या झाल्याने आधी सामना टाय झाला, मग सुपर ओव्हरमध्ये दोन्ही संघाची धावसंख्याही समान झाली. यामुळे निकालासाठी बॉल आउटचा पर्याय अंमलात आणला, परंतु दोन्ही संघातील एकाही गोलंदाजाला स्टंप उडवता आला नाही. असा आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटचा थरार वाडिया पार्क मैदानात रविवारी रात्री विजेता करंडक क्रिकेट स्पर्धेतील अंतिम सामन्यात नगरकरांना अनुभवता आला. शेवटी रेफरींच्या निर्णयानुसार अंतिम लढतीतील क्वालिटी वॉरियर व एम बी स्ट्रायकर्स या दोन्ही संघांना संयुक्त विजेतेपद दिले गेले. बक्षीस वितरणासाठी I P L खेळाडू मुकेश चौधरी उपस्थित होता. शहराचा मध्यवर्ती भाग असलेल्या चितळे रस्त्यावरील जिल्हा वाचनालय ते पटवर्धन चौक तसेच गौरी घुमट ते पटवर्धन चौक परिसरात भुयारी गटारे तसेच रस्ता काँक्रिटीकरणाचे काम रखडल्याने या परिसरात रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली आहे. थोडा जरी पाऊस झाला तरी मैल मिश्रित पाणी रस्त्यावर साचून दुर्गंधी पसरते. तसेच या परिसरातील रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. हा प्रश्न मार्गी लागावा यासाठी राज्य शासनाकडून मोठा निधीही उपलब्ध झाला आहे. मात्र मनपाकडून अद्याप कामास प्रारंभ झाला नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे.
नगर शहरातील पत्रा मार्केट सध्या संपूर्ण शहरासाठी मोठ्या प्रमाणात डोकेदुखी व धोकादायक ठरत असून मनपाची कुठलीही परवानगी न घेता रातोरात पत्रे ठोकून पत्र्याचे गाळे भाड्याने देण्याचा व्यवसाय सध्या शहरात जोमाने सुरू आहे. शहरात सुमारे हजारांपेक्षा जास्त अशा स्वरूपाचे गाळे असून मनपा अधिकाऱ्यांनी नोटीस बजावून देखील कारवाई अद्याप झालेली नाही. सर्व सरकारी नियम धाब्यावर बसवत संपूर्ण नगर शहरात अशाच पद्धतीने सध्या बेकायदेशीर व्यवसायांनी धुमाकूळ घातला असून अतिक्रमणाचा देखील प्रश्न यामुळे उपस्थित झाला आहे. लोकशाहीत हार जीत ही सुरूच असते. राष्ट्रवादीच्या निलेश लंके यांना खासदार करण्यामध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची किंग मेकर म्हणून भूमिका राहिली. लंकेंच्या विजयासाठी शहर काँग्रेस कार्यकर्त्यांनी जीवाचे रान केले. शहर मतदारसंघातील विधानसभा निवडणुकीत देखील काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. झालेल्या पराभवाचं आम्ही काँग्रेस म्हणून नक्कीच आत्मचिंतन करू, मात्र निकाल काहीही असला तरी नगरकरांच्या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सक्षम विरोधक म्हणून मी आणि शहरातील काँग्रेस कार्यकर्ते सक्षमपणे निर्भीडपणे लढत राहू, असे प्रतिपादन शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केले. काँग्रेसच्या माथाडी विभागाचे जिल्हाध्यक्ष विलास उबाळे यांच्या अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम किरण काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.